तांदूळ न भिजवता वाटता आपल्याला कमी त्रासामध्ये या थंडीमध्ये सुद्धा मस्त अशा जाळीदार आपण आंबोळ्या बनवू शकतो. त्यासाठी मी इथे 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तिन्ही डाळी आपण 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपण हे भिजत ठेवायचं आहे. 5 ते 6 तासासाठी आपण हे भिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बनवणार असाल तर आदल्या दिवशी 5-6 तास आपण हे भिजवून घ्यायचं आहे आणि वाटून ठेवून द्यायचं आहे. आंबवण्यासाठी 10 ते 12 तास हे आंबवून घ्यायचं आहे आणि 5 ते 6 तासासाठी मी या भिजवून घेतल्या आहेत. कमीत कमी 5 तास तरी डाळी भिजल्या पाहिजेत आणि 5-6 तासानंतर डाळ भिजल्यानंतर आपण पाण्यातून काढून मिक्सरमध्ये हे एकत्र छान वाटून घ्यायचं आहे. तिन्ही डाळी आपण एकत्रच भिजवल्या आहेत. 2-3 बॅचमध्ये मी असं हे अगदी बारीक छान वाटून घेतलेलं आहे. बारीक वाटलं जात नसेल तर 2 चमचे पाणी टाकून वाटलं तरी चालेल. दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यासाठी तुम्ही बाजारात रेडीमेड मिळतं ते तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. 1.5-2 वाटीसुद्धा रवा वापरला तरीसुद्धा आंबोळ्या छान होतात. 4 वाटी तांदळाच्या पिठामध्ये आपण 1 वाटी बारीक रवा टाकून मिक्स करून घेतला आहे आणि सगळी डाळ वाटून डब्यात टाकून घेतली आहे. ज्या भांड्यात आपण पीठ आंबवणार आहोत त्या भांड्यात डाळ टाकून घेतली आहे आणि तांदळाचं पीठ आणि रव्यामध्ये सुद्धा मी सुरुवातीला 3 वाट्या पाणी टाकलं आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं पातळ करून, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. एकूण 4 वाट्या पाणी टाकून हे मिक्स करून घेतलं आहे. रवा आणि तांदळाचं पीठ छान मिक्स करून घेतलं आहे आणि ते आपण वाटलेल्या डाळीमध्ये आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. 4 वाट्या पाणी टाकल्यामुळे आता पुन्हा आपल्याला याच्यात पाणी टाकण्याची गरज नाही. अजिबात गुठळ्या होऊन न देता हे पीठ आपण वाटलेल्या डाळीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या होत असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि रात्रभर आंबवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. रात्रभर किंवा 10 ते 12 तासासाठी तुम्ही हे आंबवून घ्यायचं आहे. तांदूळ न वाटतासुद्धा पीठ असं छान आंबवलं जातं, हलकं फुलकं होतं, आंबोळ्या चवीलासुद्धा खूप छान होतात आणि तांदूळ वाटण्याचा आपला वेळसुद्धा वाचतो आणि पटकन आपण ह्या आंबोळ्या करू शकतो. तुम्ही पाहता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ कसं छान फुलून आलेलं आहे, हलकं झालेलं आहे. मस्त असं पीठ फुगलेलं हलकं झालेलं आहे. गरजेपुरतं आपण ते भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. गॅसवर पॅन तापत ठेवला आहे. आपण आता याच्या आंबोळ्या बनवून घेऊया.
पॅनमध्ये मी हे मिश्रण पेल्याने पसरवून घेतलं आहे. तवा थोडासा मध्ये फुगीर झाला आहे, त्यामुळे मी चमचा न फिरवता पेल्याने पीठ पसरवलं आहे. कशाही करा, भिडावर करा, नॉनस्टिकवर करा, या आंबोळ्या छानच होतात. आणि 2 मिनिटासाठी, अगदी 1-1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून आपण हे वाफवून घ्यायचे आहे. मस्त अशा जाळी पडलेली आहे आणि अगदी पटापट ह्या आंबोळ्या निघतात. चवीलासुद्धा मिक्स डाळी असल्यामुळे चवीलासुद्धा नेहमीपेक्षा छान खरपूस अशा लागतात. हरभऱ्याची डाळ, मुगाच्या डाळीमध्ये या आंबोळीला छान चव येते. तांदूळ वाटण्याला वेळसुद्धा खूप जातो आणि अगदी बारीकसुद्धा कधीकधी वाटलं जात नाही. त्यामुळे अशा मौसूद आंबोळ्या तयार करायच्या असतील आणि त्यासुद्धा तांदूळ न भिजवता वाटता, तर या प्रमाणात जरूर करून बघा. मस्त अशा मौसूद आंबोळ्या तयार होतात. प्रत्येक आंबोळी अशी खरपूस आणि जाळीदार होते. शिवाय या आंबोळ्या संध्याकाळपर्यंत आहे तशाच मौसूद राहतात. त्यामुळे तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि संध्याकाळीसुद्धा खाऊ शकता. आणि थंडी असली तरीसुद्धा पीठ छान आंबलं जातं आणि आंबोळ्या मौसूद अशा छान होतात. अशा पद्धतीने या थंडीमध्ये आंबोळ्या करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.